नमस्कार मित्रांनो, सध्या मीडियामध्ये सगळ्यात जास्त चर्चा आहे ती उद्धव आणि राज यांच्यामध्ये होणाऱ्या मनोमिलनाची. शिवसेना आणि मनसे एकत्र येणार अशा चर्चा महाराष्ट्रभर रंगल्या. मीडिया सध्या तरी राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी फिरते. मध्यंतरी राज ठाकरे घराच्या बाहेर पडल्यावरती मीडियाने विचारलं कुठे जाताय, तेव्हा मिश्किलपणे राज ठाकरेंनी सांगितलं मातोश्रीवर जातोय. अर्थात राज आणि उद्धव हे एकत्र येणार याच्या चर्चा आता सगळीकडे रंगताय. परंतु उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येण्यामध्ये खरंच नात्यांचा ओलावा आहे, एक भावनिकता आहे की येणाऱ्या काळामध्ये होऊ घातलेल्या महानगरपालिका निवडणुकांची ही राजकीय गरज आहे किंवा हा राजकीय स्वार्थ आहे? तर इत्तंभूत याबद्दल माहिती घ्यायची आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, साधारणतः एकोणीसशे नव्वद पासून राजकारणामध्ये आलेले राज ठाकरे, बाळासाहेब ठाकरेंसारखी चेहऱ्याची ठेवण, बाळासाहेब ठाकरेंसारखी बोलण्याची पद्धत, बाळासाहेब ठाकरेंसारखं लाभलेलं आक्रमक वक्तृत्व म्हणून राज ठाकरे फार अल्पावधीमध्ये तरुणांमध्ये फेमस झाले. त्यानंतर भारतीय विद्यार्थी सेनेचे ते अध्यक्ष देखील बनले आणि तेव्हापासून राज ठाकरे राजकारणामध्ये सक्रिय झाले. साधारणतः एकोणीसशे नव्वद ते दोन हजार या दहा वर्षामध्ये राज ठाकरे हे वेगवेगळ्या ठिकाणी प्रचार सभा घेत शिवसेनेची एक धडाडीची तोफ म्हणून ते ओळखल्या जाऊ लागले आणि बाळासाहेब ठाकरेंचे राजकीय वारसदार म्हणून राज ठाकरेंकडे हा महाराष्ट्र बघायला लागला. परंतु <clears throat> उद्धव ठाकरे हे कुठेतरी फोटोग्राफीमध्ये रमलेलं एक नेतृत्व राजकारणामध्ये आलं आणि आपल्या प्लॅनिंगच्या जोरावरती, कागदाच्या जोरावरती उद्धव ठाकरे हळूहळू पक्षामध्ये सक्रिय झाले आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांना कार्याध्यक्ष शिवसेनेचं बनवण्यात आलं आणि तिथूनच वादाची ठिणगी पडली. खरं तर ज्यावेळी उद्धव ठाकरे यांना पक्षाचं नेतृत्व मिळत होतं त्यावेळी राज ठाकरे सुद्धा त्यांच्या सोबत होते, परंतु नंतर राज ठाकरे नाराज असल्याच्या गोष्टी यायला समोर यायला लागल्या आणि दोन हजार पाच मध्ये राज ठाकरे यांनी शिवसेना सोडली. ज्या दिवशी त्यांनी शिवसेनेचा राजीनामा दिला त्यावेळी कृष्णकुंजवर भली मोठी शिवसैनिकांची गर्दी जमली आणि आपल्या घरासमोरच एक छोटेखानी सभा घेत राज ठाकरेंनी आपली भूमिका स्पष्ट केली. त्यानंतर बाळासाहेब ठाकरेंनी राज ठाकरेंवर टीका केली असेल, परंतु राज ठाकरे यांनी माझी विठ्ठलाबद्दल तक्रार नाहीये तर विठ्ठलाच्या सोबत असणाऱ्या बडव्यांबद्दल तक्रार आहे, अशी भूमिका आपली स्पष्ट केली. म्हणजे बाळासाहेब माझे दैवत आहेतच, परंतु बाळासाहेबांना काही बडव्यांनी घेरलंय आणि त्यांच्या सोबत मी राहू शकत नाही. आणि म्हणून दोन हजार सहा साली नऊ मार्च दोन हजार सहा साली राज ठाकरेंनी पूर्ण महाराष्ट्र दौरा केल्यानंतर मुंबई येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेना या नावाचा पक्ष काढला. आणि अर्थात राज ठाकरेंनी काढलेल्या या पक्षानंतर आणि त्या पक्षाच्या सभेमध्ये ब्ल्यू प्रिंट बद्दल त्यांनी केलेल्या चर्चेनंतर राज ठाकरे चांगलेच फेमस झाले. नंतरच्या काळामध्ये अमिताभ बच्चन यांच्यासोबत झालेला वाद, परप्रांतीय यांच्या विरुद्ध केलेला आंदोलन आणि त्या पाठोपाठ दोन हजार नऊ मध्ये झालेली विधानसभा निवडणूक राज ठाकरेंनी चांगलीच गाजवली. आणि पहिल्याच विधानसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांनी तब्बल तेरा आमदार निवडून आणले आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जवळपास आठ ते नऊ ठिकाणी शिवसेनेला पाडत मनसेनी दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकांची मतं मिळवली. जे यश मिळवायला खुद्द बाळासाहेब ठाकरे यांना जवळपास तीस ते पस्तीस वर्षांचा काळ लागला होता, ते यश राज ठाकरेंनी अवघ्या चार वर्षात मिळवलेलं होतं. नाशिकची महानगरपालिका ताब्यात घेतली, त्यानंतर मुंबई महानगरपालिकेमध्ये सगळीकडे नगरसेवक निवडून आले आणि तेरा आमदार नाशिक आणि मुंबईमधून राज ठाकरेंनी निवडून आणले. परंतु दोन हजार नऊ नंतर राज ठाकरेंनी वारंवार आपल्या राजकीय भूमिका बदलल्या आणि त्यामुळे दोन हजार चौदाला मोठा फटका बसला. दोन हजार चौदाला फक्त एक आमदार राज ठाकरे यांचा निवडून आला. दोन हजार चौदा ते एकोणीस या काळामध्ये राज ठाकरेंच्या पक्षाचा फार काही बोलबाला महाराष्ट्रामध्ये दिसला नाही आणि एकोणीस ते चोवीस या काळातही कधी राष्ट्रवादीच्या शरद पवारांची पत्रकार परिषद म्हणा किंवा मुलाखत राज ठाकरेंनी घेतली आणि कधीतरी मोदींचा विरोध केला, त्यानंतर परत एकदा पलटी मारत मोदींची बाजू आणि यांचा विरोध, अशा प्रकारचं राजकारण राज ठाकरेंचं होतं. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये एक गोष्ट ही कायम होती, ती म्हणजे उद्धव ठाकरे विरोध. म्हणजे राज ठाकरेंनी अगदी कोणाला बिनशर्त पाठिंबा दिला असेल तरी उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांविरुद्ध तिथे सभा घेणे, उद्धव ठाकरेंच्या विरोधामध्ये उमेदवार उभे करणे, जेणेकरून मराठी मतांचं विभाजन होऊन उद्धव ठाकरेंचे सीट पडतील, अशा प्रकारची एक राजकीय रणनीती आतापर्यंत राज ठाकरेंची दिसली. परंतु मागील काही काळामध्ये जेव्हा एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली, भाजप उद्धव ठाकरेंच्या विरोधात उभी ठाकली, त्यावेळेला मात्र राज आणि उद्धव एकत्र यावे असं कित्येक जुन्या जाणत्या शिवसैनिकांना वाटायला लागलं. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ठाकरे हा ब्रँड.
या महाराष्ट्रामध्ये जसं उद्धव ठाकरेंवरती प्रेम करणारी लोक आहेत, तसंच राज ठाकरेंवरती सुद्धा बिनशर्त प्रेम करणारे लोक या महाराष्ट्रामध्ये आहेत. राज ठाकरे यांचा राजकीय करिश्मा जरी चालला नाही, राज ठाकरे यांनी भूमिका जरी बदलल्या तरी सुद्धा त्या प्रत्येक भूमिकेसोबत फक्त राज ठाकरेंसोबत राहणारे कित्येक मनसैनिक, कट्टर मनसैनिक या महाराष्ट्रामध्ये आहेत. राज ठाकरे यांच्या ज्या काही सभा होतात, त्यांची जी काही भाषणं असतात, या भाषणांमध्ये खरोखरच राज ठाकरे यांचा अभ्यासू असलेले एक नेतृत्व दिसून येतं. परंतु राज ठाकरे यांच्या सभांचं <clears throat> गर्दीचं रूपांतर हे मतदानामध्ये होत नाही आणि त्यामुळे राज ठाकरे यांना सुद्धा एक राजकीय वनवास आहे. तर दुसऱ्या बाजूला शिंदेंनी सोडलेली साथ आणि भाजपनी दिलेला दगा यामुळे उद्धव ठाकरे सुद्धा राजकीय वनवासात आहे. मग जर हा राजकीय वनवास जर संपवायचा असेल, हा सत्तेचा वनवास जर संपवायचा असेल तर दोन्हीही ठाकरेंना एकत्र येणं ही आता ठाकरेंची गरज बनलेली आहे. आणि ही गरज फक्त ठाकरेंची नव्हे तर ही महाराष्ट्राची देखील गरज आहे. कारण एखाद्या राष्ट्रीय पक्षाने एखाद्या राज्यामध्ये इतकं मजबूत असणं हे प्रादेशिक प्रश्नांसाठी फायदेशीर नाही. जर प्रादेशिक पक्ष जर मोठी असली, प्रादेशिक पक्ष जर ताकदवर जर असली तर राष्ट्रीय पक्षांना आपल्या भूमिका राज्यांच्या बाबतीत काहीशा मवाळ घ्याव्या लागतात आणि त्याचा फायदा अर्थातच त्या राज्याला होतो. मग त्याच्यामध्ये भाषेचा विषय आला असेल, विकासाचा विषय असेल किंवा काही धोरणात्मक बदलांचा विषय असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये जर राष्ट्रीय पक्ष हा जर प्रमुख भूमिकेमध्ये जर राहिला आणि जर सत्तेच्या सगळ्या चाव्या त्यांच्या ताब्यात राहिल्या तर राज्यामध्ये सगळ्या गोष्टी राष्ट्रीय पक्षाच्या मनासारख्या होतील आणि त्याचा परिणाम खाली आपण जगण्यावरती हा होत असतो. त्यामुळे कुठल्याही राज्यामध्ये प्रादेशिक पक्ष हे ताकदवर असणे ही त्या त्या राज्यांची, त्या त्या प्रदेशाची, त्या त्या प्रदेशाच्या अस्मितेची ही खरं तर गरज आहे आणि ही गरज पूर्ण करण्याची धमक फक्त ठाकरे ब्रँडमध्ये आहे. मराठी माणसाचं मन ओळखणे, मराठी माणसाच्या मनाला हात घालणे आणि मराठी माणसाच्या समस्यांवरती आक्रमक भूमिका मांडणे हे फक्त ठाकरेच करू शकता हे सुद्धा महाराष्ट्राला माहिती आहे. परंतु हे जर ठाकरे विभाजित जर राहिले तर मराठी माणूस हा कन्फ्यूज असतो की मतदान नेमकं कोणाला करायचं आणि अर्थात त्यामध्ये वेगवेगळ्या भूमिका, वेगवेगळे पक्ष या सगळ्या गोष्टी असल्यामुळे मतविभाजन होऊन त्याचा फायदा हा राष्ट्रीय पक्षांना होत असतो हे आपण बघितलंय. जर हे होऊ द्यायचं नसेल तर ठाकरे एकत्र येणं ही जेवढी ठाकरेंची राजकीय गरज आहे तेवढीच महाराष्ट्राच्या मराठी अस्मितेची सुद्धा ही तेवढीच गरज आहे आणि त्यामुळे सुद्धा कदाचित राजकीय स्वार्थ तसेच मराठी अस्मिता या गोष्टी लक्षात घेता ठाकरे एकत्र येऊ शकतात.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, भाजप, शिंदे आणि अजित पवार सत्तेत असताना काय होतंय तर महाराष्ट्रामध्ये जातीवाद आपण बोकाळलेला बघतोय. प्रत्येक जातीला आपल्या पदरात काही ना काही पाडून घ्यायचंय. परंतु याआधी जर आपण ठाकरेंच्या पाठीशी उभे राहिलेले सैनिक जर बघितले तर ते जातीभेदापासून दूर असलेले आहे, हे आपल्याला मान्य करावंच लागेल. बाळासाहेब ठाकरेंपासून शिवसेनेचा बेसच हा आहे की त्यांनी कधीही कुठल्या जातीवादाला थारा दिला नाही. कुठलाही रस्त्यावरचा एखादा व्यक्ती उचलून त्यांनी नेता बनवला, त्या माणसाच्या जातीचे किती लोकसंख्या त्या मतदारसंघामध्ये आहे याचे गणित कधीही बाळासाहेब ठाकरेंनी केले नाही. आणि जर याच पावलावर पाऊल ठेवून जर ठाकरे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर काम करत असतील तर हे महाराष्ट्रासाठी अत्यंत फायद्याचं आहे. जातीपातीमध्ये महाराष्ट्र विभागून त्याचा फायदा घेणं जर थांबवलं तरच हा महाराष्ट्र पुढे जाऊ शकतो आणि हे करण्याची धमक, ताकद फक्त ठाकरे ब्रँडमध्ये आहे. कारण त्यांनी जेव्हा एखादा उमेदवार देतात तेव्हा त्या उमेदवाराची जात बघितल्या जात नाही तर त्याचा पक्ष बघितला जातो. आणि इतर राजकीय पक्ष जेव्हा एखादा उमेदवार देतात तेव्हा त्याचा राजकीय पक्ष बघण्याऐवजी त्याची संपत्ती, सत्तेचा उपभोग आणि त्याची जात बघितल्या जाते. त्यामुळे हा फार मोठा डिफरन्स या दोन्ही ठिकाणी आहे. आणि जर मग येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये, स्पेशली मुंबई महानगरपालिकेमध्ये जर ठाकरेंच्या हातून जर मुंबई निसटली तर मुंबई मराठी माणसाच्या हातूनही निसटेल ही भीती महाराष्ट्राला आहे. आणि याच भीतीचा फायदा ठाकरे ब्रँडला होऊ शकतो. त्यामुळे राज आणि उद्धव एकत्र येणे, राज आणि उद्धव मनोमिलन हा जितका भावनिक ओलावा म्हणून दाखवला जातो त्यापेक्षा जास्त महत्वाचा तो राजकीय आणि महाराष्ट्राच्या मराठी अस्मितेचा स्वार्थ आहे असं आपण म्हणू शकतो. येणाऱ्या काळामध्ये उद्धव आणि राज ठाकरे एकत्र आल्यास महाराष्ट्र त्यांना किती स्वीकारेल हे निवडणुकीतून आपल्याला कळेलच. परंतु तत्पूर्वी हे राजकीय विश्लेषण जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटलं असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.